आई आणि मुलाच्या नात्यावर हळूवार फुंकर घालणारे पेरले तसेच उगवणार हे गीत रसिकांच्या भेटीला आले असून या गीतामधून आईच्या आणि मुलाच्या नात्याची हृदयस्पर्शी गोष्ट उलगडली गेली आहे. या मराठी गीताच्या माध्यमातून बालगायिका श्रावी विवेककुमार तायडे हिचे सिनेसृष्टीत यशस्वी आगमन झालं आहे. पेरले तसेच उगवणार या गीताच्या प्रवासाची सुरुवातच मुलगी आणि वडील यांच्या नाजूक, संवेदनशील आणि भावपूर्ण संवादातून होत असल्याने श्रावीने म्हटलेले जे संवाद आहेत यांनी खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. या गीतामध्ये प्रमुख भूमिकेत प्रसिद्ध अभिनेत्री मॉडेल गुरमीत कौर मान यांनी काम केले आहे. गुरमीत कौर मान ही एक बहुमुखी अभिनेत्री असून त्यांनी आई आणि मातृत्वाच्या वेगवेगळ्या छटा या गीतातून अद्भुतपणे साकारल्या आहेत. या सुरेल गीताचे गायक स्वर भाळवणकर आणि कविता राम हे असून हे गीत गीतकार अंजली भाळवणकर यांनी लिहिले आहे. या गीताची संकल्पना आणि दिग्दर्शन विवेक सावंत यांनी केले आहे, तर छायाचित्रण जय अधिकारी यांनी केले आहे. गुरमीत कौर मान यांचा वसव स्टुडिओने या गीताची निर्मिती केली आहे. बालकलाकार श्रावीने वयाच्या चौथ्या वर्षापासूनच गायनाला सुरुवात केली असून शहरामध्ये होणाऱ्या विविध कार्यक्रमांमध्ये तिला आवर्जून गीत सादर करण्यासाठी बोलावले जाते आणि तिने गायलेल्या गाण्याचे तोंड भरून कौतुक देखील होत असते. तिला विविध पुरस्कारांनी सन्मानित सुद्धा करण्यात आले आहे.
पेरले तसेच उगवते ह्या गाण्यामध्ये मी एक डायलॉग म्हटला. बाबा बाबा, आई खूप वाईट आहे, मला तिच्यासोबत नाही राहायचं. तुम्ही पण तर तुमच्या आईला सोडून आलात ना बाबा, मग तुम्ही पण तर वाईट झालेत ना. यूट्यूबवर मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा, बर्बादियों का सोत मनाना फिजूल था, ओ मनाना फिजूल था, बर्बादियों का जश्न मनाता चला गया, बर्बादियों का जश्न मनाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा. स्वरूप दादांनी मला ह्या गाण्यामध्ये डायलॉग बोलायचा चान्स दिला म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि मीडियाचे पण खूप खूप आभार मानते. Thank you.